मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं Mhada किंवा Cidco संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. परंतु सध्या एक प्रॉब्लेम झाला मित्रांनो, एक अडचण निर्माण झालेली आहे, प्रॉब्लेम झालेला आहे आणि तो म्हणजे आपला आर के प्रॉब्लेम आपण ज्या कॅमेऱ्यामध्ये शूटिंग करतो, ज्या कॅमेऱ्यात शूट करतो तो कॅमेरा सध्या बंद पडलेला आहे. रिपेअर करण्यासाठी मला घेऊन जावं लागणार आहे, कारण याच्यानंतर आता कॅमेरा रिपेअर कधीपर्यंत होतो, मी सी एस टी या ठिकाणी जो काही कॅमेऱ्याचा मार्केट आहे सी एस टी या ठिकाणी तिथे जाणार आहे आणि तिथे जाऊन मी माझा कॅमेरा दाखवणार आहे. कारण सध्या मागील आठवड्याभरापासून तो वर्क करत नाही आहे, मध्ये मध्ये बंद पडतो, प्रॉपर चालत नाही आहे, प्रॉपर आपल्याला शूट करता येत नाहीत, प्रॉपर vlog बनवता येत नाहीत. त्याच्यामुळं मी तो घेऊन आज सी एस टीला जाणार आहे आणि तिथे दाखवणार आहे की नेमकं त्याचा प्रॉब्लेम काय आहे, नेमका तो प्रॉब्लेम सॉर्ट आउट होण्यासाठी किती दिवस लागतात हे मी त्या ठिकाणी विचारणार आहे. आणि एकंदरीत विदाऊट कॅमेरा जर आपल्याला vlog बनवायचे असतील तर मग त्यालासुद्धा आपल्याला काय ऑप्शन वापरावं लागणार आहे किंवा फक्त मोबाईलमध्ये शूटिंग करावं लागणार आहे का, हेही सुद्धा मी तुम्हाला आता तिथे गेल्यानंतर आपल्याला समजणार आहे. तर आता मी आहे विक्रोळी स्टेशनच्या बाहेर, इथून आपण जाणार आहोत मित्रांनो सी एस टी स्टेशनसाठी. प्रार्थना करतो की लवकर लवकर आपला कॅमेरा हा चांगला व्हायला पाहिजे, दुरुस्त व्हायला पाहिजे आणि जर जास्त वेळ लागत असेल रिपेअरिंगसाठी तर आपल्याला ते थोडं अवघड जाईल, vlog बनवण्यासाठी थोडं मुश्किल होऊ शकतं. बघूया आपण काय होतं पुढे ते. एवढं मात्र नक्की मित्रांनो की जर तो कॅमेरा लवकर जर दुरुस्त नाही झाला तर मात्र आपल्याला दुसरा ऑप्शन कुठला आहे किंवा तो आपण वापरू शकतो का हेही पाहावं लागणार आहे. आणि म्हणूनच बघतो आता मी किती दिवस लागतात, किती वेळ लागतो, किती खर्च येतो ते सगळं रिपेअर करण्यासाठी. कारण सी एस टीशिवाय पर्याय नाही. मी ते लोकल दाखवला तो कॅमेरा, पण लोकल रिपेअरवाल्यांनी सांगितले की तुम्हाला ते हा कॅमेरा घेऊन सी एस टी स्टेशनच्या बाहेर जे काही मार्केट आहे तिथे जावं लागणार आहे. आता मी तिथे जातोय.
प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आई हुई लोकल तीन बजकर पंद्रह मिनट की मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी।
तर तर मित्रांनो आता आपण चाललोय सी एस टीकडे. तर मित्रांनो इकडे येण्याचं कारण एवढंच आहे, मी ज्या ठिकाणी तुम्हाला समजलं असेल हे मुंबई सी एस टी आहे मागे आणि इथून आपण जाणार आहोत एका दुकानावरती, कारण आपल्या चॅनलचं काम थांबलेलं आहे, कॅमेरा बंद पडलेला आहे आणि कॅमेरा चालू नसल्यामुळं मला आता तो दुरुस्त करून घ्यायचा आहे. आणि बरेच दिवस झाले तो चालू नाही आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला हे काम करणं पहिलं महत्त्वाचं आहे, प्रिफरन्स देणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी आता चाललो आहे तो कॅमेऱ्याच्या दुकानावरती. तिथे मी दाखवीन त्यांना काय प्रॉब्लेम आहे, काय इश्यू आहे आणि त्याच्यानंतर ते सॉर्ट आउट करतील आणि सांगतील आपल्याला. आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपल्या चॅनलचं जे काही काम आहे ते पुन्हा नव्याने सुरू होणार आहे. पण सध्या आपल्याला माहिती आहे मित्रांनो बरेच व्हिडिओज खूप कमी झालेले आहेत, बऱ्याच काही इश्यू होते मध्ये मध्ये, बऱ्याच काही अडचणी होत्या, पण त्याच्यामुळं आपल्याला ते व्यवस्थित व्हिडिओ टाकता आले नाही. पण आता मात्र नक्कीच मी ते सगळे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती प्रसारित करणार आहे आणि येणाऱ्या लॉटरीबद्दल सुद्धा आम्ही माहिती देणार आहोत. चला तर आम्ही तुम्हाला दुकानावरती घेऊन जातो, कारण खूप गर्दी आहे इकडे. समोर आपल्याला निषाद कॅमेराज आहे, तिथे आपल्याला जायचं आहे. तिथून मी तुम्हाला सगळे अपडेट नक्कीच देणार आहे.
C S T पासून अगदी जवळच आहे मित्रांनो ते जे काही कॅमेरा दुकान आहे, जिथे मी नेहमी येतो, जिथे मी सातत्यानं प्रयत्न करत असतो. जे काही लेन्स असतील किंवा जे काही कॅमेऱ्याचे प्रॉब्लेम असतील ते मी तिथे सॉर्ट आउट करत असतो. चला तर सध्या जो काही सी एस टीच्या बाहेर मार्केट आहे त्या मार्केटच्या बाजूलाच ते शॉपचं दुकान आहे. बरेच तुम्हाला कॅमेरेज मिळतील, व्हरायटीज मिळतील, तुम्हाला अलग अलग कॅमेऱ्याचे व्हरायटीज मिळतील. तुम्हाला जर यूट्यूबर बनायचं असेल, तुम्हाला कॅमेरा घ्यायचा असेल तर तिथे चांगले चांगले कॅमेरेज तुम्हाला बजेटनुसार म्हणजे दहा हजारापासून सात आठ हजारापासून तुम्हाला चांगले कॅमेरे मिळतील. असं ते असं ते ठिकाण आहे. आणि कॅमेऱ्याच्या बाबतीतले जे काही इश्यूज असतील ते तिथे सॉल्व्ह केले जातील. तुम्हाला माईक पाहिजे असेल, कॉर्डलेस माईक पाहिजे असेल, बोयाचा माईक पाहिजे असेल किंवा इतर कुठलेही माईक पाहिजे असेल तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला ते मिळणार आहे. तरी जागा तुम्हाला ओळखायला आली असेल मित्रांनो, मी नेमकं कोणत्या रस्त्यातून चाललो आहे किंवा कुठून चाललो हे तुम्हाला समजलं असेल. अनेकदा तुम्ही आला असेल इथे, अनेकदा शॉपिंग केली असेल, कपडे घेतले असतील, खरेदी केली असेल, अनेक गोष्टी केल्या असतील आणि नक्कीच तुम्हाला हे रस्ता तरी समजला असेल की आपण नेमकं मी कुठे चाललो आहे. पण जवळच आता इथे कॅमेऱ्याचं दुकान मी तुम्हाला दाखवणार आहे कुठे दुकान आहे नेमकं ते. आता इथून बघा, इथून जर पुढे गेला तर इथून सगळे कॅमेऱ्याचे दुकान तुम्हाला सुरू होतील. पाहिजे तो कॅमेरा तुम्हाला या ठिकाणी मिळेल. विशेषतः मी सुद्धा अनेक वेळा इथे येतो कॅमेऱ्याशी रिलेटेड कामासाठी आणि आठवडाभर ते दुकान सुरू असतं. हे इकडे पूर्ण कॅमेऱ्याची लाईन आहे. इथून तुम्ही कुठलाही कॅमेरा घेऊ शकता किंवा खरेदी करू शकता. हा आहे मित्रांनो आपला कॅमेरा ज्याच्यावरती मी नेहमी vlog करत असतो. कॅनॉन एम फिफ्टी हा कॅमेरा आहे, पण गेल्या अनेक दिवसापासून चालत नाही आहे, वर्क नाही करत आहे. बॅटरीचा इश्यू असेल किंवा काहीतरी इश्यू असणार आहे म्हणून मी हा घेऊन आलेलो आहे. कारण ह्याच्यामुळे बरंच काम थांबलं मित्रांनो, व्लॉगिंग करू शकत नाही, मोबाईलमध्ये शूटिंग करावं लागतं आणि हा जर कॅमेरा बंद पडला तर आपल्याला क्वालिटी, व्हिडिओची क्वालिटी प्रॉपर मिळत नाही. तर मी तुम्हाला दाखवणार इथेच. सुनिए ना, ये देखो एक बार, ये ऑन नहीं हो रहा है, मतलब बैटरी डाला है, फुल चार्ज किया है, सब किया है, लेकिन ऑन नहीं हो रहा है.
हाँ बोलो.
क्या इशू होगा?
नहीं रहा, देखना पड़ेगा क्या इशू है.
भी बैटरी है, दोनों बैटरी देखो, ये भी ट्राई करके देखो. ये तो अच्छा का
उधर चले जाना.
मित्रांनो इथे बघा, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जंग लाग पकडलेला आहे. इथे बॅटरी जी आहे ती प्रॉपर पण वापरायला पाहिजे, काळजी घ्यायला पाहिजे, पण ती घेतली गेलेली नाही आहे म्हणून इथे जंग लागल्यामुळं हे शॉर्ट सर्किट होण्याची भीती सांगितलेली आहे. इथे दोन दोन बॅटरीत पण एकही काम करत नाही आहे आणि हा कॅमेरा आपल्याला आता दोन तीन दिवस ठेवावा लागणार आहे, म्हणजे आपल्याला विदाऊट कॅमेरा आता ब्लॉगिंग करावं लागणार आहे, कारण तीन दिवस त्यांनी सांगितलेले, तीन दिवस आपल्याला या कॅमेऱ्यापासून दूर राहावं लागेल.
बघूया आपण मोबाईलमध्ये जेवढं शक्य झालं तेवढं आपण मोबाईलमध्ये कव्हर करून बघूया, कारण आता दोन तीन दिवस तरी आपल्याला समोर ऑप्शन नाही आहे. पूर्ण बॅटरी आणि ती शॉर्ट सर्किट झाल्यामुळं हे कॅमेरा वर्क करत नाही. बघा, हे गन्स पकडलं आहे पूर्ण. तर हे आपल्याला काळजी घेणं खरंच आवश्यक असतं. आपण बॅटरी कुठे पण टाकतो, कशी पण टाकतो, त्याला ओलं लागतं, काय लागतं आपण हे बघत नाही आणि त्याच्यामुळे हे गन्स पकडतं. हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे आणि त्याच्यामुळेच आपल्याला दोन तीन दिवस विदाऊट कॅमेरा व्लॉगिंग करणार किंवा आपले व्हिडिओज बनवणार. लवकर बघा, पण जेवढं होईल तेवढं प्लीज प्लीज आमच्यासाठी ट्राय करा, का आम-, आमचं सगळं थांबेल काम आमचं सगळं पूर्ण. तर इथे मित्रांनो तुम्हाला म्हणजे कॅमेरा पाहिजे असेल, तुम्हाला माईक्स पाहिजे असतील, कॅमेऱ्याशी रिलेटेड कुठलेही काम असेल तर तुम्ही नक्कीच इथे येऊ शकता. आणि हे सगळं काम इथेच करत असतो नेहमी. अं, जे काही मोबाईलचे काम असतील किंवा आपली सॉरी कॅमेऱ्याचे काम असतील. एक कॅमेरा जे काही माईक आहे ते सुद्धा दोन माईक चालत आहेत, एक ट्रान्समीटर चालत नाही, रिसिव्हर चालते, पण एक ट्रान्समीटर आपलं बंद आहे, ते सुद्धा मी दाखवतोय, कारण त्याच्यामध्ये सुद्धा बॅट छोटीशी बॅटरी असते आणि ती सुद्धा कधी कधी डिस्चार्ज होते किंवा खराब होऊ शकते असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हेच आहेत मित्रांनो जे डी जी कॅम डिजिटेकचे जे हे आहेत माईक्स वगैरे मी इथूनच खरेदी केलेले आहेत आणि खूप छान चालत आहेत. फक्त कधी इश्यू असेल तर तुम्ही नक्कीच इथे दाखवू शकता. मित्रांनो, मी ज्यावेळेस मी कॅमेरा वापरतो त्यावेळेस एक वेळेस मी ओल्या कपड्यांनी ते पुसला होता, म्हणजे बॅटरी पुसली होती आणि त्याच्यामुळे तो एक मॉइश्चर पकडतं. ते मॉइश्चर पकडल्यामुळे कुठेतरी स्फोटसुद्धा होऊ शकतो कॅमेऱ्याचा. मला असं वाटलं नव्हतं की आतापर्यंत म्हणजे रिस्क असेल, पण याच्यामध्ये सुद्धा आपल्याला स्फोटसुद्धा होऊ शकतो असे एक सांगितलेलं आहे. म्हणून तुम्ही सुद्धा जर कॅमेरा वापरत असाल तर काळजी घ्या, कारण कसा ठेवतोय, बॅटरी कुठे ठेवतोय, कॅमेरा कुठे ठेवतोय, मोबाईल म्हणजे मेमरी कार्ड कसं ठेवतोय, हे सगळं आपल्याला पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तर तर आणि तरच आपण एक सेफ्टी हाताळू शकतो, सुरक्षा हाताळू शकतो. चला मी दोन दिवसानंतर येतो. Thank you. आता दोन चार दिवस आपल्याला बिना कॅमेऱ्याचं काम करावं लागणार आहे. वाईट वाटते मला कॅमेरा ठेवून चालू आहे, पण दुसरा ऑप्शन नाही मित्रांनो, कारण अनेकदा टेक्निकल इश्यू येतात, अनेकदा अडचणी येतात, ब्लॉग करताना, व्हिडिओज करताना बरेच इश्यू असतात, त्याच्या मागचे जे काही असतात प्रॉब्लेम ते माहिती नसतात. म्हणून असे व्हिडिओ सुद्धा टाकणार आहे की जेणेकरून आपण ज्या वेळेस शूटिंग करतो, ज्या वेळेस व्हिडिओ बनवतो त्याच्या हॅकर्स काय करतात हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक असतं. आणि म्हणून आपल्याला आता दोन ते तीन दिवस without camera, without D S L R आपल्याला काम करायचं आहे. आणि त्याच्यामुळे मला वाईट वाटतं की मला कॅमेरा घेऊन व्हिडिओ लावा. त्यानंतर पुढचे चार ते पाच दिवस जे काही व्हिडिओ येतील ते सर्व कॅमेऱ्यामध्ये शूट केलेले असतील आणि कॅमेऱ्याचं म्हणजे मोबाईलमध्ये शूट केलेले असतील आणि त्याच्यात आम्हाला आपण माहिती आपण की ठाण्यात पण म्हाडाची जे काही येणार आहे, तुम्ही ठाण्यामध्ये जे काही लोक काम करायला तयार आहेत ते काही त्याशिवाय काही कल्याणमध्ये आणि मुंबईमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की चार हजार घरांची Mhada जुलैची जाहीर झाली आहे. जे काही जाहीर खरेदी काय असणार आहे, एरिया काय असणार आहे, किंमत काय असणार आहे, हे सगळं आम्ही अपडेट करतच राहणार. पण त्या काही Camera प्रयत्न जावं लागतं. ते या व्हिडिओ बनवतो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून आपल्या त्यासाठी दाखवत आहे. नक्कीच तुम्हाला मला असले vlogs आवडत नाही आहेत, तसं आम्ही त्याला मग थांबवण्याचा प्रयत्न करू. पण नक्कीच फक्त उद्देश एवढाच आहे या सगळ्या गोष्टींचा की आपल्याला समजलं पाहिजे की नेमकं अडचणी काय काय आहेत, कुठे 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 प्रॉब्लेम आहेत, काय काय फेस करावं लागतं, हे सगळं समजावं यासाठी मी व्हिडिओ बनवतोय. आता जे काही मी शूट करतोय मित्रांनो ते सुद्धा मोबाईलमध्ये शूट करतोय आणि त्याच्यामुळं कदाचित ते क्वालिटीसुद्धा तुम्हाला थोडी अपडाऊन वाटत असेल, थोडी हे वाटत असेल. आणि ऊन पण खूप आहे, तापते ऊन. तर आता मी आलेलो आहे सी एस टी स्टेशनवरती. इथून परत आपला प्रवास करायचा आहे. कॅमेरा ठेवला आहे, तीन चार दिवसानंतर पुन्हा येतो आणि पुन्हा तो कॅमेरा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, चांगला झाला किंवा नाही झाला. आणि त्याच्यानंतर जे काही पुढचे साईड व्हिजिट आहेत किंवा जे काही आपल्याला अपडेट द्यायचे आहेत ते नक्कीच मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. पण आता अनेक जण विचारतात मित्रांनो की येणारी Mhadaची मुंबईची लॉटरी कधी येणार आहे, मुंबईच्या लॉटरीचे काही अपडेट आहेत का, तर तेही सुद्धा आम्ही लवकरच देणार आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर मुंबईमध्ये सुद्धा मित्रांनो पाच हजार घरांची लॉटरी येईल असंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे आणि म्हणून अनेक जण मुंबईच्या लॉटरीची वाट बघतायत, अनेक जण कोकणमध्ये लॉटरी लॉटरीची वाट बघतायत. सगळेच अपडेट्स आम्ही लवकरच तुमच्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. चला तर मी आलो सी एस टी स्टेशनला. खरं तर आता सेल्फीमध्ये व्हिडिओ बनवणं किंवा फोटोज काढणं, पर्यटन पर्यटन स्थळी जाऊन व्हिडिओज बनवणं हे थोडं आता सध्या तरी मला सेफ वाटत नाही आहे. मी ते थांबतो मित्रांनो, कारण आपल्याला आतमध्ये एंट्री करायची आहे. आतमध्ये एंट्री करून मी पुढचा प्रवास सुरू करणार आहे. गाडी पकडायची आहे विक्रोळीसाठी आणि इथून आपल्याला सी एस टी ते विक्रोळी असा प्रवास करायचा आहे. तर इकडे तुम्ही पाहू शकता सध्या गाडी नाही आहे, पण सगळे गाडीची वाट बघतायत. गाडी आल्यानंतर आपण पुढचा प्रवास नक्कीच सुरू करू. सध्या गाडीत जागा आहे, पाच मिनिट तरी गाडी पूर्ण भरेल. ठाणे गाडी आहे, ठाणे स्लो आहे कारण आपल्याला विक्रोळी उतरायचं आहे. ठीक आहे, अर्ध्या पाऊण तासात आपण पोहोचून जाऊ.